श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे साठव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध तृतीया, गुरुवार, दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुज भाग बत्तीस. या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तिरुपतीच्या बालाजीचेही तसेच वैशिष्ट्य आहे. त्यानं सर्व इंद्रियांवर ताबा ठेवलेला आहे, म्हणून त्याला गोविंदा म्हणतात. परंतु आपल्याकडे याचा अपभ्रंश झाल्याने गोविंदा म्हणतात. तसेच आपल्याकडे विठ्ठलाचे वर्णन करताना त्याला सावळा म्हणतात. त्याचाही मूळ शब्द सहा आवळा असा आहे. त्याचाच अर्थ त्याने सर्व षड्रिपूंना आवळलेले आहे, म्हणूनच तो निशस्त्र रूप असल्यानं भक्तांना लवकर त्याचा अनुभव येतो. संत नामदेवांना त्यानेच मूर्तीतून दर्शन दिले आहे. त्यातूनच संत नामदेवांनी विठ्ठलापाशी त्याच्या पायरीवर कायमस्वरूपी स्थान मागून घेतले, कारण भगवंताचे लक्ष समोरच्या पायरीकडे भक्ताकडे असते, मंदिराच्या कळसाकडे नसते. संत ज्ञानेश्वरांना व तुकारामांनाही पांडुरंगाचे दर्शन त्याच मूर्तीतून लाभलेले आहे. सर्वसामान्यांना तसे दर्शन लाभणे कठीण आहे. अध्यात्म म्हणजे शरीर. शरीराविषयी जे ज्ञान असते त्यालाच अध्यात्माचे ज्ञान म्हणतात. देह जे निर्माण होत असतात ते एकमेकातील संबंधांसाठी निर्माण होत असतात. जी व्यक्ती सगळ्यांशी संबंध ठेवून जगत असते तीच व्यक्ती खरे पाहता जगण्यास पात्र असते. मनुष्याने एकटे कधीच राहू नये. विजेच्या दोन तारा एकत्र आल्यावर जसा प्रकाश सर्वत्र पडतो, तसेच अनेक माणसे एकत्र एकमेकांच्या संपर्कात आली तरच कार्य केले जाते व कार्यशक्ती वाढते. तेव्हा कोणीही दुसऱ्याशी तुसडेपणाने वागून स्वतःचे नुकसान करून घेऊ नये. तुम्ही आमच्यासारख्यांवर जर नीट लक्ष ठेवून पाहिले तर आमचा किती जणांशी संपर्क येत असतो ते पहा. आम्ही कोणाशीही त्रासाने तुसडेपणे वागत नाही, तरीसुद्धा आम्ही सदा आनंदी असतो. तुम्ही मात्र कधीच सतत आनंदी राहू शकत नाही.
खरे पाहता जी माणसं दुःखी असतात त्यांनी सर्वांशी संबंध ठेवावेत, म्हणजे त्यांचे दुःख कमी होऊ शकते. याचाच विचार करून म्हणा, आपल्याकडे कोणी व्यक्ती आजारी असेल किंवा मृत झाली असेल तर त्या व्यक्तीच्या घरी जाऊन भेटण्याची पद्धत निर्माण झाली आहे. त्यामुळे त्या व्यक्तीचे घरातील मंडळींचे दुःख हलके होत असते. मनुष्य जीवनाचा अभ्यास केला तर एक लक्षात येईल की हल्ली मनुष्याला थकवा लवकर येऊ लागला आहे.
थकवा तसा येऊ नये म्हणून सर्वांनी आपले आचरण पद्धतशीर व नियमबद्ध ठेवावे.
गैरसवयी लावून घेऊ नयेत, नाहीतर हळूहळू मनुष्य थकत थकत जाऊन त्याला अकाली वार्धक्य येऊ लागते. हे काही योग्य नाही. थकवा आला तर घालवता येतो, परंतु वार्धक्य कसे दूर होणार? तसे वार्धक्य लवकर येऊ नये म्हणून आपल्याकडे हनुमानाची सेवा तपश्चर्या करतात. तपश्चर्याने देहाला ताजेपणा, उत्साह येत असतो. मनुष्याला अतिश्रमामुळे पैसा मिळवण्यासाठी अधिक श्रम घेतले तर आणि देहवासनेच्या जास्त आहारी गेल्यावर वार्धक्य लवकर येत असते. तरुण वयात मनुष्याने या सर्व बाबतीत काळजी घ्यावी. स्वतःच्या जीवनात लवकर थकवा व वार्धक्य येणार नाही याची काळजी प्रत्येकाने जरूर घ्यावीच. संतांचे दर्शन घेण्याने, त्यांच्या सहवासात सदैव राहिल्यानेही मनुष्याच्या जीवनातील दुःख हलके होऊन मनावरील ताण व थकवा कमी होऊ शकतो. वृक्षसुद्धा अधिक फळे, अधिक फुले देऊन लवकर वृद्ध होत असतात. त्यामुळेच अशा वृक्षांची आपल्याकडे अधिक खतपाणी घालून त्यांची काळजी घेण्यात येत असते. तसेच मनुष्याच्या जीवनातील दुःख, मनावरील ताण व थकवा वाढल्यानेच तो वृद्ध लवकर होत जातो. म्हणून त्याने संतांच्या सहवासात वरचेवर जावे, तेच त्याच्या मनावर उत्तम संस्काराचे खतपाणी घालून त्याची काळजी घेत असतात. आजपर्यंत नीट अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक शतकाची पहिली पन्नास वर्षे बरी जातात, परंतु पुढे मात्र परिस्थिती बदलत जाते व मानवी जीवन हळूहळू दुःखी होत जाते. शतकातील शेवटची दहा वर्ष इतकी वाईट जातात की त्याबद्दल बोलायलाच नको. तुम्ही सर्वजण तशीच या शतकातील शेवटची दहा वर्ष अनुभवत आहात. आजपर्यंत अशा शेवटच्या प्रत्येक दहा वर्षात खूप मनुष्यहानी व वित्तहानी झालेली दिसून येत आहे. या हानीसाठी भूकंप, लढाया, दुष्काळ, महापूर, अपघात इत्यादी काहीही कारणे असू शकतात. तुमच्या लक्षात अशा गोष्टी येत नसतात. या सर्व गोष्टी जवळजवळ निसर्ग नियमाप्रमाणेच जणू घडू लागल्या आहेत. वित्तहानी व मनुष्यहानी या कधीही वाईटच.
इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीसच्या महायुद्धात हिरोशिमा नागासाकी येथे अणुबॉम्ब टाकण्यात आला होता. तेव्हाही खूप वित्तहानी व मनुष्यहानी झाली होती. तेथील जनता त्या दिवशी ज्यांना सद्गती मिळाली त्यांचे दरवर्षी स्मरण म्हणून तेथे फोटो लावतात. असे हुतात्म्यांचे फोटो जरूर लावावेत. तरुण पिढीसाठी असे देशासाठी हुतात्मे होणे एक प्रकारचे आदर्शच असतात. आपल्याकडेही अशा राष्ट्रवीरांचे पुतळे करण्याची पद्धत आहे, ती योग्यच आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे सगळीकडे दिसतात. अर्थात असे पुतळेही कुठेही करून ठेवले तर त्यांचे महत्त्वही कमी होणार नाही याची काळजी सरकारने व जनतेने घेणे जरुरीचे आहे. सर्वसामान्यांचे कोणाचेही तसे पुतळे करू नयेत. हल्ली राजकारणी माणसे स्वतःचे पुतळे स्वतःच्याच हाताने उभारायला लागले आहेत. खरे पाहता अशा समाजसेवकांनी उत्तम कार्य करून त्यांच्या स्मृती पाठी ठेवणे गरजेचे असते. सामान्य जीवन जगणाऱ्यांच्या स्मृती कोणालाच आदर्शवत वाटत नाहीत. त्यांचे जेवढे विस्मरण होईल तेवढे चांगलेच असते. सामान्य व्यक्ती, मग ती पुरुष असो की स्त्री असो, तिचे नाते वडील किंवा आई असे फक्त त्यांच्या मुलांशी असते. इतरांच्या दृष्टीने ते सामान्य पुरुष स्त्रीच अशा व्यक्ती असतात. अशा मृत व्यक्ती जवळच्या नातेवाईक असतील तर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे दुःख जास्तीत जास्त वर्षभरच करणे योग्य असते. नाहीतर मृत व्यक्तीच्या सतत स्मरणाने इतरांना जीवन जगणेच कठीण होऊन जाईल. निसर्ग नियमानुसार मनुष्याच्या जीवनाला मर्यादा आहेत. या मर्यादेमध्ये अडथळे येणे योग्य नसते. मनुष्याचा श्वासोच्छवास थांबला की मनुष्याला मृत्यू येतो. परंतु हल्ली हृदयाची शस्त्रक्रिया करून हृदयाचे कार्य पुन्हा सुरू करता येते. तसेच यंत्राने कृत्रिम श्वासोच्छ्वासही चालू ठेवता येऊ लागला आहे. हे प्रयत्न डॉक्टर मंडळी करीत असली तरी परमेश्वरी शक्ती त्यांना त्यात साथ देत असते. त्यामुळेच अशा घटना घडू शकतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.